पनवेलमधील बॅनर प्रकरणात बौद्ध बांधव ॲडव्होकेट संदीप साळवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर झालेल्या मारहाणीला आठवड्याहून अधिक काळ लोटूनही मुख्य आरोपी अद्याप फरारी आहेत. या प्रकरणात खांदेश्वर पोलीस स्टेशनकडून केवळ दोन आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित मनुवादी गुंड अजूनही मोकाट फिरत आहेत. या निष्क्रियतेमुळे आंबेडकरवादी समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांचा सवाल आहे की अत्याचार प्रतिबंधक ॲट्रॉसिटी कायद्यानुसार तात्काळ अटक व्हायला हवी होती, मग बाकीचे आरोपी अजून का मोकाट फिरत आहेत? या प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे. दरम्यान, या घटनेत जखमी झालेल्या ॲडव्होकेट संदीप साळवे आणि गमरे यांना विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी भेट देऊन सहानुभूती व्यक्त केली. आज जगदीशजी गायकवाड यांनीही पीडितांना भेट देऊन घटनेचे ठिकाण पाहणी केली आणि न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील असा निर्धार व्यक्त केला. सदर प्रकरणातील विलंब आणि पोलीस कारवाईतील सुस्तीच्या निषेधार्थ दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता खांदेश्वर पोलीस स्टेशनला आंबेडकर अनुयायी घेराव आंदोलन करणार आहेत. आंदोलनकर्त्यांनी इशारा दिला आहे की जर 2 दिवसांत सर्व फरारी आरोपींना अटक झाली नाही, तर पनवेल बंद आणि मोर्चा आंदोलन उभारले जाईल.